हे विचारणारे वांग्याची भाजी न गपगप शिरा खासाठी विचारते, बाकी काय त्याले टप्पू मारायचं काम आहे फक्त. नाही का झापरुता, बरोबर आहे का नाही मायावाला? एकदम बरोबर, त्याच्यावरच टपून राहते सबन लोक. एवढ्या लग्नात पाहतोस ना, कवा शेवटची मंगल अष्टक आता होते न कवा जाऊन पहिल्या पंक्तीत बसतो रे बा, याचाच फक्त वाट पाहत राहते. हे एकाच्या वरावर एक जाऊन पडते, मग जागा नाही भेटत मग.
महाबिन बदामचा बाप काही सोयरिकीकडे लक्ष देऊ नाही राहिला वाटते. आता मलाच घ्या लागेल हाती धुंदाडणं. तारीख घेऊन करून टाकावं लवकर. अशा एरी काही पुरी भेटत नाही, भेटली ते आता अशी करते, लांबवत नाही त्या गाऊ. एखादी पाहुणा अजून असा याच्यापेक्षा उच्ची तर ते बसन बोंबलत मग हा. बे बदाम, एका साईड तिकडे बरं, थोडंसं थोडंसं महत्वाचं बोलायचं आहे मला. का देवीदास भाऊ, तुम्ही पण आता त्या टी शर्टवर एक लिहून आहे तर एक का शर्टच म्हणायला लागले राजा सगळेजण. नाव माहीत नाही का तुम्हाला? मारती आहे ना माय मारती नाव. मी का करू कडे त्याला माही काही गलती नाही. आता सबनच जण म्हणते म्हणून मी पण म्हणतो, बरं आजपासून तुला मारती म्हणून घे, ठीक आहे.
बोला ना देवदास भाऊ, का म्हणता, का काम होतं?
का कसं रे बा त्या सोयरिकीचं तिथं कसं झालं वाटतं ते फायनल, तर मग सोयरिक लवकर काऊन करून काऊन नाही घेताय रे?
मी कसं म्हणणार आहो आता, बापानं म्हणायला पाहिजे ना आता पुढं, ते काही म्हणून नाही राहिले. आता मी कसं सांगू बा, सांगा तुम्हीच. थोडंसं तुमच्यासारख्यानं हातभार लावायला पाहिजे ना अशा गोष्टीमध्ये.
अरे म्हणूनच तर बोलवलं राजा तुला इकडं. मी म्हणलं याची सोयरीक आता होते का नाही होत, कवा घेते तारीख कवा नाही सोयरिकीची, म्हणून तुम्हाला बोलवलं.
मी म्हणलं देवीदास भाऊले काळजी आहेच का नाही का म्हणलं आपल्या सोयरिकीची, हाय वाटते.
बे बदाम, तुले का माहिती आहे देवीदास भाऊचा स्वभाव? देवीदास भाऊचं लक्ष सगळीकडेच राहते, कोणाचं नाही राहीन पण देवीदास भाऊचं राहते. आता पाहत नाही का तू, त्या शांताराम भाऊनं घेतला हाती, पण आता ते काही लक्ष देत आहे का पाय बरं एवढ्या जोऱ्यानं? काही नाही, धीमी धीमी गाडी चालू आहे त्याची पण.
खरंच आहे, खरंच आहे, पण त्या शांताराम भाऊनं हातात घेतलं पण काही खरं नाही दिसतंय मला त्याचं. त्यांनी आता मध्यस्थी त्यांनी आहे तर त्यांनी म्हणायला नाही पाहिजे का, कवा घेता का घेता सोयरिकीची तारीख म्हणून. ते काही लक्ष नाही देऊ राहिले ना, माझा बुडाही पण तसंच आहे.
काही राजा मारती काही चढवून देते तू. आता हरभऱ्याचं सीझन आहे तर आता का हरभऱ्याच्या झाडावर चढवतं का? कसं आहे, गावगाड्यात लक्ष देणं आपलं कामच आहे ना. आपण नाही लक्ष देईन तर अजून कोण देईन? नाही हो देवीदास भाऊ, तुमचा स्वभाव कसा असा एकदम ठा आहे, त्याच्यामुळे कसं आपल्याला चांगलं वाटतं थोडंसं. नाही ते झालं म्हणा, तुझ्या बरोबरच आहे, आपण लक्ष देतोच प्रत्येक गोष्टीमध्ये. अहो देवीदास भाऊ, मग कसं करता आता सांगा ना सोयरिकीचं. कसं आहे, लवकरात लवकर तू म्हणून दे, सोयरिकीचा विषय घरी काढून टाक. नाहीतर कसं आहे, पोरीवाल्याला कसं आहे, अजून चांगले पाहुणे भेटले ना, त्याचं मन लवकरच बदलते बरं. एक तर आजकाल जमाना लय खराब आहे बरं, माहीत नाही का मग सोयरीक झाल्या तरी तुटते ना मग.
हो तुमचं बरोबर आहे, हा विषय आता उचलाच लागन, कवपर्यंत लेंगाळत ठेवता.
तसं मी पण बोलतो म्हणा त्या बापाले, तसं काही विषय नाही आहे. आता संध्याकाळी येईन दुकानावर तर बोलतोच मी आता ह्या विषयावर. शांताराम राहतेस तिथं. अहो देवीदास भाऊ, बरोबर लक्ष द्या, नाही तर कसं हे हुकलं नाही पाहिजे ना आपली सोयरीक आहे बदामची. काही करीन बापू पण हुकू नाही देत. पोरीस तर भेटणं आजकाल कठीण आहे, नाही तर भेटली तरी आता हे हुकू द्यायला जमन का सांग बरं तूच. तेच म्हणता ना मग, हुकू नाही द्यायला जमत. पाणी ओलीत देणं चालू आहे का?
हो, आता गव्हाले तिसरं पाणी देऊन द्या म्हणलं, कसं पाण्यावर आलाच आता आपला गहू, तर देऊन द्या म्हणलं. एक तर आपलं मक्त्याचं वावर आहे, एक तर आपली विहीरही नाही, त्याच्यामुळे जेव्हा पटकन पाणी भेटलं तेव्हा पाणी ओलीत करून घ्या लागते.
बरं करा मग, मी हा विषय आपला काढतोच संध्याकाळी आपल्या दुकानावर.
नमस्कार मित्रमंडळी, तुम्ही आपल्या Toons Marathi या कॉमेडी चॅनलला चांगला भरभरून प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असेल आणि अजूनपर्यंत त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असाच भरभरून प्रतिसाद आणि प्रेम राहू द्या हीच आशा करतो आपणाकडून. आता बघा पुढे.
का म्हणतो बोल, कायले आवाज दिलता?
आता आपलं शेतीवाडीचं टापटीप पण लागलं चांगलं, तर कापूस वेचणं झाला. आता सोयरिकीचं करून टाका ना लवकर, किती दिवस लांबवता? तर त्याला पसंत आलं ना आपल्याला पसंत आहे, सोयरिकीची तारीख काढून घ्या.
तर माय तेच म्हणणं होतं ना, पण आता त्याचा फोन घेऊन ते आले पाहिजे ना एखादी. आता ते शांताराम आहे मध्यस्थी, तर त्यानं काही फोन नाही केला.
हो तर त्यांनी नाही केला तर नाही केला, पण तुम्ही तर करून पाहा एखादी फोन, का म्हणते का नाही तर.
तर त्याची कामधंदे की व्हायचे असं म्हणून काही फोन नसन आला. आता आपलं झाल्याबरोबर कसं करावं, नाही तर म्हणून नाही का यायचं सगळं मोकळं झालं म्हणून याने केला फोन.
बरं नसते बरं, सोयरिकीचं लांबवत नका ठेवू, लवकर एक तारीख काढून घ्या, त्या शांताराम भाऊले फोन करून द्या, लवकर उरकून टाका हे सोयरिकीचं.
तर मला नसन वाटत का लवकर व्हा म्हणून, पण आता एखादी फोन तर करावं त्यांनी. त्यांनी फोन नाही करत, त्यांनी लक्ष नाही वाटते त्याचं. तरी एक मी फोन संध्याकाळी करूनच देतो त्याला, शांताराम भाऊले, का म्हणते का नाही तर.
आणि अंगठी गिंगटी करा लागेल ना हो जवळसाठी आपल्या.
हो चा बहीण, ते राहिलं. एक दिवस काढून तिकडे जावं लागन. एक दिवस तू मी आणि पिंकी चाललं जाऊ ना, अंगठी करून घेऊन येऊ.
पैसे गिसे आहे हो चांगले अंगठी गिंगटी करायला?
आता पैसे तर आहे, आता थोडे बहुत आहेच. आता आता 20 क्विंटल कापूस विकला ते पैसे आहे आणि काही का अगोदरचे होते.
बरं बरं तसं म्हणता का? माझ्याजवळ थोडेसे जमा केलेले आहेच म्हणा पैसे, जर नुपर सुपर केले तर आहेच माझ्याजवळ.
तर ते अंगठी किती ग्रॅमची करावं लागेल मग आपल्याला?
नाही निदान एक तर तोळ्याची करावंच लागत ना.
तेवढी घेवडी करत असते का आजकाल? 5-6 ग्रामची केली तरी होऊन जाते, तेवढं काही नसते.
हो पण लोक विचारणारे विचारते ना हो किती ग्रामची केली म्हणून, 5-6 ग्रामच सांगायचं का मग? आपले जवळ बापू काही नाही म्हणून, पण त्याची आई की तर म्हणूनच ना.
हो चा बहीण, ते मोठा घोरच आहे. बरं एक तोळ्याची करूनच टाकू मग, लावूच टाकत आता. तरी काही आपलाच जावई होय ना, पुढे जाऊन आपलाच जावई होणार आहे तो.
बरं मग चला, भांडी गिंडी माझे कामं भरपूर आहे, तुम्ही संध्याकाळी फोन लावून देता पण त्याला संध्याकाळी.
हो लावतो ना, संध्याकाळी लावतो शांतारामले फोन.
काय म्हणतो शांताराम भाऊ, पाणी चालू आहे वाटते पराठीले?
आता हो कसं गती गती द्या म्हणलं, लागन तर लागन बोंडबाण एक दोन. तशी उलंगलीच म्हणा आपली पराठी आता. दोन तीनच वेचे चांगले होते, मग काय रे बोंडबाण कसंही फुटते मग एकर्द.
ते आहेच म्हणा, कास्तकाराचं तसंच राहते, शेवटी आशा राहतेच ना.
अशा म्हणजे राहतेस, बोंड का पराठी लागून दिसलं थोडी ना उपडणार आहे आता पराठे.
तर मी काय म्हणलं, ते बदामचं कसं हो, सोयरिकेचं उरकून टाका ना लवकर, किती लांब होता अजून?
हो राजा, 2-3 दिवस झाले मी लावतो फोन लावतो म्हणता ते सोपाराम भाऊले, तर काही लावणंच होत नाही या कामाधंद्याच्यानं.
कामं कसं रोजच्या तर चालूच राहणार आहे हो, पण आता कसं ते आता हाती घेतलं तुम्ही, तुम्ही मदत आहे त्याच्या, तर आता द्या सारखं करून एकदाचं.
लावाच लागन आज संध्याकाळून फोन लावाच लागन सोपाराम भाऊले.
आता कसं पसंत येऊन बरेच दिवस झाले ना, एक दीड हप्ता झालाच वाटते तरी. मी म्हणलं अजून सोयरीक नाही काही नाही, त्याला पत्ता विचारूनच पाहा म्हणलं आता तुम्हाला.
आता कसं शेतीवाडीचे काम आहे ना रे चालू, त्याच्यामुळे थोडंसं थंडावलं होतं काम. आता लावा लागन, आज लावाच लागन फोन. कसं एरी सोयरी का होतच आहे, पटापट पटापट हे करू उरकूनच टाका लागन.
तसे आपण संध्याकाळी बसतोच ना हो दुकानावर, ते येऊन जा मग दुकानावर, सोपाराम भाऊ राहते, त्याच्यासमोर होऊन जाते मग विषय.
हां बरोबर आहे, तसं करा लागन मग संध्याकाळी दुकानावरच मग हा विषय करून टाकू मोकळा.
एक डावची तारीख घेतली का मग काही विषयच नाही राहत.
बरं मग भेटू मग शांताराम भाऊ, दुकानावरच भेटू संध्याकाळी. आता द्या चांगलं पाणी पराठीले, चांगले फुटले पाहिजे बोंड.
काहून हो, तुमचं लक्ष काही आहे नाही का? पोराची सोयरीक व्हायची आहे, एवढे दिवस झाले पाहुणे जाऊन, आणि काय सोयरीक कवा काढता? 2 वर्षांनी काढता का 3 वर्षांनी काढता?
आता पुरीवाल्याचाच फोन नाही ना, ते शांताराम नाही काही सांगलं नाही तर आपणच कसं म्हणतो सांग बरं.
हो, पण मी काय म्हणता, जमाना कसा आहे, एवढे दिवस झाले पोरग पाहून गेला आपल्या घरून आणि तुम्ही ठेवून नाही देताय अजून सोयरीकीले. त्याला अजून निरप आले गेले तर मग अजून का करता?
हो ना, हो ना, समजते ना तेवढं मला. आता मी कसं म्हणणार आहोत त्याला डायरेक्टच? आता शांताराम म्हणन, मी कसं सांगू आता डायरेक्टच त्याला?
तुम्ही कसं म्हणजे तुम्ही का ते शांतारामच्याच मागे लागले का? डायरेक्ट फोन लावायचा त्याले. आपल्या घरपर्यंत येऊन गेले, बोलून चालून गेले, आता शांतारामच मदत पाहिजे का? आपलं काही काम आहे ना, डायरेक्ट त्याला फोन लावायचा, बोलून घ्यायचं.
हिचंही मोठं तुफान काम आहे. बरोबर आहे, एकदा मी त्या शांतारामला विचारतो कसं का तारीखचं का आहे तर सोयरिकीच्या, आणि मग संध्याकाळी जर त्यांना काही विषय नाहीच घेतला तर मग मी लावतोच फोन तिकडं पुरीवाल्याकडं.
तेच म्हणता, तुम्ही नसेल लावत तर तसं सांगा, मी लावून देतो फोन तिकडं.
नको नको नको, तू नको लावू बाबा, कसंही जुळाची पोराची सोयरीक तू तुटून जाईल. नाही नाही नाही, मीच लावतो फोन घेईन, ते शांतारामसोबतही बोलतो आता.
तेच सांगून राहिले, संध्याकाळी येताना ते तारीख फिक्सच करून या, ते फोनवर विचारून घ्या तिकडं पाहुणे बुवाले आणि फिक्सच करून घ्या तारीख सोयरिकेची.
बरं बरं, संध्याकाळी फिक्सच करतो ना.
बदामे असं वेळ करते हा, किती वेळचं बोलवलं त्याला, आता आतापर्यंत यायला नव्हतं पाहिजे का?
बोला ना पाटील, काय म्हणता, बोलवलं होतं तुम्ही?
किती वेळचं बोलवले का तुले, आता येऊ राहिला?
वावरात पाणी बोलवत होतो ते गव्हाले, म्हणून टाइम झाला. लाईन नाही राहत ना मग, जाणं येणं करते जास्त, तर सकाळ सकाळचं देऊन दिलं पाणी.
बरं मी काय म्हणतो, ते आपल्याला ट्रॅक्टर मातीवर लावायचा आहे, तर थोडंसं सर्व्हिसिंग करून आणावं लागते आपल्याला ट्रॅक्टर. कसं आहे, ते भट्टीवर माती आपल्याला पोचवायची आहे, तर रात्रीचं काम आहे, थोडंसं रिस्की आहे. तर आपल्या याचे लाईट मागचे गिंगचे पूर्ण ओके करून आण एकदम.
कसं मग पाटील, आजच जाऊ का मग उद्या गिद्या नाही जमन का?
कसं आहे, आपल्याला ट्रॅक्टर लावायचा आहे, सोमवारपासून लावून द्यायचा आहे. त्याला मी शब्द दिला आहे सोमवारी बिलकुल पाठवतो म्हणून.
तसंही मग मला उद्या जायचंच होतं, त्याच्यामुळे म्हणलं उद्याच घेऊन जातो, कामात काम होऊन जाते दोन्ही पण. आले वेळ तर सकाळीच जातो वाटलेस तर.
बरं तसं म्हणतं का? बरं मग परवा उद्या सकाळीच चालला जा मग, सकाळीच जातो पण, नाहीतर कसं आहे वेळ लागते मग, संध्याकाळी जास्त होते, एक तर थंडी जोराची आहे.
नाही नाही, तसंही थोडंसं काम आहेच म्हणा, तर ते दिवसभर मग असं रिकामं बसून राहण्यापेक्षा कामही होते, म्हणून उद्या चालला जातो.
उद्या नक्की जा रे बा, नाही तू उद्या देशील चाट, तू तसाच करतं, उद्या उद्या म्हणतं मग जातच नाही, कारण परवा आपल्याला सोमवारी ट्रॅक्टर लावायचा आहे कामावर.
नाही नाही पाटील, उद्या नक्की जाणंच आहे आपल्याला. पाटील, थोडेसे पैसे लागत होते.
आता का महिन्याच्या मधातच तुला काय पैसे पाहिजे ना आता?
आता आहे पाटील, थोडीशी अडचण आहे, लागत होते 10,000 देऊन द्या अंगावर.
बरं 10,000 म्हणतं का? बरं ठीक आहे, मग उद्याच देऊन देतो ना, उद्या सकाळी 10,000 देऊन देतो.
चालते ना पाटील, चला येतो मग. अरे बदाम भाऊ, का म्हणता, सोयरीक गिरीक कवा आहे हो तुमची? पाहुणे पाहून गेले वाटते ना तुम्हाला? च्या मा बहीणचा चांगला रोनास आहे गड्या, कोणी आला का सोयरीक, कोणी आला का सोयरीकच विचारताय.
होईन होईन, दिवस काढायचा आहे अजून, दिवस ठरवायचा आहे कोण्या दिवशी तर.
अरे मगाशी सांगलं नाही राजा तुनं, म्हणूनच तू 10,000 मागत होता रे, बरोबर आहे.
आता का सांगत बसता पाटील, अजून तारीखच फिक्स नाही तर आता का सांगत बसता सांगा बरं. हो का, अजून तारीख नाही काढली का? अरे काढून घ्यायला पाहिजे नव्हती राजा. शांताराम भाऊ काही लक्ष नाही देऊ राहिले आणि माझ्या बापाला म्हणलं तर ते फोनही नाही लावत म्हणते तिकडं, ते शांतारामच लावत बसन म्हणते. आता का मी फोन करा माझ्या सोयरीक कवा काढता म्हणून? <laughs> तर तसं नाही रे, विचारता हो आता कवा काढते बा म्हणून. तू कसा विचारणार आहे राजा, कमालच करतो तू पण. <laughs> हो ना, मोठं डोक्याला दाब येऊन आहे राजा हो, सकाळपासूनचा. तर काही कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. आणि त्याच्यातून आज तर सकाळपासूनच जे कोणी चाललं विचारत आहे, सोयरीक कवा आहे, सोयरीक कवा आहे, सोयरीक कवा आहे, सोयरीक कवा आहे. हे विचारणारे वांग्याची भाजी आणि गपगप शिरा खासाठी विचारते, बाकी काय त्याले टप्पू मारायचं काम आहे फक्त. नाही का झाबरू, बरोबर आहे का नाही मायावाला? एकदम बरोबर, त्याच्यावरच टपून राहते सबन लोक. ते एवढ्या लग्नात पाहतोस ना, कवा शेवटची मंगल अष्टक आता होते आणि कवा जाऊन पहिल्या पंक्तीत बसतो रे बा, याचाच फक्त वाट पाहत राहते. हे एकाच्या वरावर एक जाऊन पडते, मग जागा नाही भेटत मग. बरोबर आहे म्हणा, आलू वांग्याची भाजी म्हणलं आणि विदर्भातली त्यातून, मग तर झालंच. काय ते आलू वांग्याची भाजी आणि काय ते गरम गरम रस्सा आणि काय ते गप गप शिरा, एकदम जबरदस्तच. बदाम भाऊ, सोयरिकील नेजा फक्त आम्हाला, आम्हाला नका सोडजा. नेतो ना रे बा, सगळ्यालेच नेतो. चांगले चार पाच गाड्या करतो क्लुजरा, चांगलं घेऊन जातो. लग्नाची वरातच काढतो सोयरिकेले. पोरगी गिरगी कुठची बदाम भाऊ? हे जवळच आहे ना रे, आपल्या वागद्याची वय. मग तर पैदल गेलं तरी पुरते हो, आहेच किती दूर, 7 किलोमीटर.
काय बोलतं का रे बा झाबरू, आजकाल जमाना तरी राहिला का पैदल जायचा? आजकाल लोक तरी चालते का? बिन घरच्या वावरात जाईन तर गाडी घेऊन जाते राजा, हागाला जाईन तर गाडी घेऊन जाते, आणि तू म्हणताय का पैदल जाऊ?
<laughs> एक गोष्ट सांगत आहो पाटील तुम्हाला, आजकाल कुठं पैदल जाणं होते का लोकांच्या ना? काही राहिलं तरी गाडीखाली गाडी पाहिजे ना.
जास्त काही फंदात पडू नको बदाम. एका क्लोजरमध्ये तुझ्या घरच्याले बसव आणि दुसऱ्या क्लोजरमध्ये गावातले लोक राहते, दोन क्लोजरमध्ये होऊन जाते काम.
तसं नाही तर कसं, दोन क्लोजर करतो, विषय मोकळा. तरी काही आपण लखपती आहो नाही, दोन क्लोजर करतो, विषय मोकळा. आणखी लग्नाला अजून खर्च लागतेच पाटील, बघ माय अजून. तेच तर मग, जास्त दिखावा करून काही फायदा नाही. लोक असे बोलते आणि तसे बोलते, आपल्या आपल्या परिस्थितीनं करायचं बरोबर. चालतं का मग झाबरू, तसं उद्या मला जायचंच आहे, सोबतच चाल, ते क्लोजरवाल्याला भेटून घेऊ, क्लोजर करून टाकू दोन. उद्या म्हणता का? चला ना मग, उद्या रिकामाच होतच आहे मी, चला. तुम्हाला घरीच बोलवा म्हणलं, कसं आहे असं सोयरिकीच्या की गोष्टी असं कसं चौकात किंवा असं दुकानावर की करता येत नाही, म्हणून ते चांगलं नाही राहील म्हणलं, घरीच बोलवून घ्या म्हणलं तुम्हाला दोघाले पण.
नाही, ते बरोबर केलं तू ना. ते कसं दुकानावर की ते असं बोलता येत नाही ना आपल्याला बरोबर.
तुनं पण शांताराम आतापर्यंत फोन लावायला पाहिजे नव्हता राजा. मी म्हणलं तू लावते म्हणून मी काही विचारलं नाही तुले.
हो, मी ते 2-3 दिवस वावरा वावराच्यानं काही ते लक्षच नाही देणं झालं माझ्या. फोन लावतो लावतो म्हणलं शोभाराम भाऊले, लावूनच नाही झाला.
कसं आहे शांताराम, हे सोयरिकीचा विषय कसं राहते, लवकर आता फायनल झालं, दोघाची पसंती आली तर कसं सोयरीक लवकर उरकून घ्यायला लागते. टाइमपास केला तर मग ते कसं पोरी आजकाल भेटत नाही बरं.
आपल्यापेक्षा जर उजवा पाहुणा भेटला त्याला तर मग त्यांनी काय हायगाय करते, कसं कोणाचं कसं आणि कोणाचं कसं राहते, म्हणून वेळ करता येत नाही.
ते बरोबर आहे देवीदास, पण ते कसं आहे, सोपाराम भाऊ म्हणे दोन तीन काम आहे म्हणे मला ह्या हप्त्यात, तर म्हणून मागच्या हप्त्यात त्यांनी काही म्हणजे मी म्हणलं होतं त्याला तारीख गिरीक देता का म्हणून सोयरिकीची, पण त्यांनी तेवढं काही म्हणलं नाही, मनावर घेतलं नाही वाटते आणि फोनही नाही आला त्याचा.
हो, पण कसं आहे, तू आता मध्यस्थी झाला, आता इकडल्याला तुला हँडल करावं लागते आणि पोरीकडल्याला तुला हँडल करावं लागते आणि तुला फोन लावा लागेल ना, विचारपूस तुला करावं लागेल.
बरं, मी फोन लावतोच म्हणा, पण मी का म्हणता सुखदेव भाऊ, तुम्ही सांगा दिवस कोणता घ्यायचा?
आता पाय तुमच्या विचारानं सोयीस्कर जो दिवस पडन तो दिवस फिक्स करून द्या.
अरे शांताराम, एक काम कर, आता रविवार येतच आहे का नाही, तर रविवारी जमून जाते ना, रविवारी फिक्स करून टाक. आणि पोरी कल्ल्याले 2 दिवस आणखी भेटतेस, 2 दिवसामध्ये करते नियोजन त्यांनी, 2 दिवसात नाही करणार का?
तसं सांगलं सोपाराम भाऊले तर 2 दिवसातही करते म्हणा, तसं काही विषय नाही. रविवार म्हणता का मग सांगा कसं सुखदेव भाऊ, रविवार करायचा फिक्स?
रविवारच घेऊन टाका ना, कसं सगळ्याला सुट्टी राहते आणि सगळ्याचं बरोबर होते, रविवार घेऊनच टाक.
बरं, तसं करू मग, रविवारी फिक्स करून टाकू. त्याले पण तसं सांगून देतो सोपाराम भाऊले.
रविवारच पद्धतशीर राहते. आपल्या शेतकऱ्याला काही नाही, पण हे ड्युटीवाल्याला कसं रविवारी की सुट्ट्या राहते, आता राहतेच ना बरेचसे पाहुणे राहते ड्युटीवाले, तर रविवार सोयीस्कर होऊन जाते आपल्याला.
बरं, तुमच्याच देखत लावून देतो ना मग आता सोपाराम भाऊले फोन, म्हणजे एक सोय तर होऊनच जाते.
हॅलो, कोण बोलताय?
नमस्कार हो सोपाराम भाऊ, मी शांताराम बोलता म्हणलं.
अरे बोला बोला शांताराम भाऊ, बऱ्याच दिवसानं फोन केला. तसा मी आज फोन करणारच होतो तुम्हाला सोयरिकीबद्दल. तारीख गिरीक काढा लागेल ना हो आपल्याला.
मी त्याच्यासाठी फोन केला ना मग तुम्हाला आता.
तेच म्हणलं, कसं आहे, सोयरीक लवकर झाली तर कसं मग लग्न लवकर काढता येते लग्न आणि टाईमही भेटते थोडासा.
हो म्हणा, तसं 2 एक महिने, 2-3 महिने भेटतेच म्हणा. आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मग एप्रिल न मे कडे जो लग्न निघतेच आपले.
म्हणून म्हणलं उशीर करण्यात काही मजा नाही, लवकर करून टाकावं. कसं आता आमचं कामधंदे निपटले, आता कापसा गिपसाचा पूर्ण विषय निपटला, आता बस राहिल्या तुरी आणि चना आहे थोडासा टाकून.
तसं इकडलंही उलंगलाच म्हणा, आता निघले कापसं सगळ्याचेच.
सांगा ना मग तारीख सांगा आता, तुम्ही सुचवा एखादी तारीख.
आता आमचं असं म्हणणं पडलं होतं, आता रविवारी कसं सुट्टीचा दिवस आहे आणि ड्युटीवाल्याला सुट्ट्या राहते, आता पाहुणे राहतेच ना ड्युटीवाले कोणी एक दोघं, तर मग कसं त्या हिशोबानं म्हणलं रविवारी होऊन जाते आपलं बरोबर, रविवारी घेऊ म्हणलं होतं उरकून.
रविवारी एक नंबर जमते ना मग रविवारी. आता 2 दिवस आहे, मी बिलकुल तयारीत लागतो आता. तुमचीच वाट होती कवा सांगता आणि कवा नाही म्हणून तारीख.
बरं ठीक आहे, मग लागा तयारीला सोपाराम भाऊ, इकडं सांगून देतो मग मी पोराकडल्याले रविवार घेतला बा म्हणून.
ठीक आहे मग शांताराम भाऊ, ठेवतो.
म्हणलं आता फिक्स झाली सोयरीक रविवारची. रविवारी 22च तारीख आहे ना?
हो हो, 22च आहे, जमलं ना मग आता, त्याला काही वांधा नाही, आपल्याला काही नाही, रविवारी सोयीस्कर होऊन जाते मग.
चला, अशा रीतीनं बदामची सोयरीक फिक्स झालेली आहे. आपली उपस्थिती नक्की दर्शवा, हीच आपल्याला विनंती. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर नक्की करा. आणि ज्यांले ज्यांले आलू वांग्याची भाजी आणि गपगप शिरा आवडत असेल त्यांनी लाईक करा.
आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोयरिकीची खरेदी दाखवू. तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.